आज काँग्रेसपेक्षा माझी पार्टी मोठी आहे महाराष्ट्रामध्ये, मी आपल्याला स्पष्टपणे सांगतो.
एम आय एमनी असं वक्तव्य करणं हे त्यांना न शोभणारी बाब आहे.
MIM तर सातत्यानं जातीयवाद पसरवणारी संघटना आहे, भारतीय जनता पार्टीला मदत करणारी संघटना आहे.
आज काँग्रेसपेक्षा माझी पार्टी मोठी आहे महाराष्ट्रामध्ये, मी आपल्याला स्पष्टपणे सांगतो, कारण काँग्रेसचा एकही खासदार लोकसभेमध्ये नाही आहे, शून्य आहे त्यांची ताकद, आणि एम आय एमचे एक खासदार आहे, मग मग त्यांच्यापेक्षा जास्त, तर त्यांनी माझ्याकडे यायला पाहिजे खऱ्या अर्थाने की तुम्ही आम्हाला घेतो का सोबत. आपल्याला भारतीय जनता पार्टीला पराभव करण्याचं करायचंच असेल तर सगळं जे घटक आहे त्यांना सोबत घेऊन चाललं तर बरं होते.
एम आय एमनी असं वक्तव्य करणं हे त्यांना न शोभणारी बाब आहे. काँग्रेसची शंभर वर्षापेक्षा जास्त असलेली पार्श्वभूमी, देशामध्ये असलेली पाळंमुळं, देशामध्ये असलेलं काँग्रेसचं काम आणि नुकतं दहा वर्षात जो पक्ष थोडाफार दिसतंय त्याचं अस्तित्व, ती तुलना काँग्रेस होऊ शकत नाही.
मला वाटतं एम आय एमचं आणि शिवसेनेचं काय, एम आय एमची कोणती वैचारिक आहे बैठक? MIM तर सातत्यानं जातीयवाद पसरवणारी संघटना आहे, भारतीय जनता पार्टीला मदत करणारी संघटना आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.